प्रत्येकाची इच्छा असते की आपण ब्लाऊज शिवावं, ब्लाऊज शिकायला श जावं किंवा क्लास करावं. क्लासच नाही आहे, क्लासच लांब आहे, खेडेगावात पण तुम्हाला काहीच तिथे सोय नाही आहे, काहीच नाही आहे, पण ब्लाऊज शिवण्याची इच्छा आहे किंवा शिकण्याची इच्छा आहे पण जमत नाही. तर यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि सगळ्यांना फ्रीमध्ये, म्हणजे त्याला मी चार्ज फक्त आपला शिपिंग चार्जेस असणार आहे, बाकी सर्व पार्ट मी तुम्हाला फ्रीमध्येच देणार आहे. तुम्ही कुठलाही पार्ट मला व्हिडिओमार्फत कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कोणाच्या कमेंट जास्त येतील त्यांनी त्या जर ह्या व्हिडिओला कमेंट जास्त आल्या तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये माझा नंबर व्हॉट्सअप नंबर देईन. त्या व्हॉट्सअप नंबरमध्ये तुम्ही फक्त हाय मेसेज टाकून तुमचं मला पूर्ण प्रॉपरली माप ब्लाऊजचं हे टाकायचं आहे आणि नंतरनं मला सांगायचं आहे की आम्हाला या या पत्त्यावर टाका म्हणून. आता ह्या व्हिडिओमार्फत मी बघणार आहे की किती ताईंना गरज आहे आणि काय आहे ते. मी फक्त शंभर रुपयामध्ये पेपर कटिंग तुमच्या घरपोच मी करणार आहे. मी फक्त शंभर रुपयेच फी ठेवलेली आहे माझ्या पेपर कटिंगची. याच्यामध्ये मी कुठलाही चार्ज माझ्यासाठी घेतलेला नाही, फक्त पोस्ट चार्ज मी घेतलेला आहे. तर चला आता व्हिडिओ हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी नैना, नैना फॅशन टेलरमध्ये आपलं स्वागत आहे. तर सगळ्यांना शिकायची इच्छा असेल तर त्या ताईंनी मला प्लीज एक कमेंट करून सांगा की हो ताई आम्हाला शिकायचं आहे म्हणून. तुमची कमेंट मी वाचून जर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच माझा व्हॉट्सअप नंबर देणार आहे. व्हॉट्सअप नंबर मी माझ्या स्क्रीनवरच तुम्हाला लावून देणार आहे आणि त्या त्यामार्फत तुम्ही सगळ्यांनी मला मेसेज करून तुम्ही मला सांगायचं आहे की आम्हाला या या मापाचा आणि मी कटोरी ब्लाऊज वापरते, मी प्रिन्सेस ब्लाऊज वापरते, मी फोर टक्स ब्लाऊज वापरते. कुठल्याही मापाची कटिंग तुम्हाला घरपोच दिली जाईल. फक्त तुमचं नाव, नंबर, पत्ता सगळं मला व्यवस्थित द्यायचं आणि तुम्ही मला शंभर रुपये फक्त चार्ज करायचं. फ्री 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 कसं आहे माहिती आहे का, फ्री पण देणार होते मी हे, पण मला पोस्टाचा चार्ज मला लागणार आहे, तर त्यासाठी मी ही सुविधा आणि सोय सगळ्यांना केलेली आहे. प्रत्येकाला जमत नाही, फक्त तुम्ही एकदम सोपी जी कटिंग आहे ना, फक्त शिवायचं काम करायचं आहे. शिवायला सगळ्यांना येतं आणि जमतं, फक्त पेपर कटिंग जमत नाही. तर त्यासाठी मी हे तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती एक चार्ट देणार आहे, कुठल्या साईजचं तुमचं आहे माप, ते सगळं कशा प्रकारे शिवायचा एका पानावर मी लिहून देणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही ते माप सगळं लिहून काढायचं आहे. नाही जमलं तर व्हिडिओ आहेतच, माझा आहे किंवा दुसऱ्याचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघून तुम्ही शिवू शकता. तर अशा प्रकारे ही आपली फ्रीमध्ये सुविधा आहे. फ्रीमध्ये म्हटलं तर मी फक्त त्याला शंभर रुपये चार्ज केला आहे, त्यातून मला काही राहणार नाही. शंभर रुपयामध्ये हा पॅटर्न तुम्हाला कुठलाही पॅटर्न तुम्ही फक्त सांगायचा आहे कटोरी ब्लाऊज द्या पॅटर्न, तोही मिळून जाईल. किंवा अगदी तिन्ही पॅटर्न जर एकत्र मागितले गेले तर तुम्हाला अडीचशे रुपये हा चार्ज मिळेल. कटोरी, प्रिन्सेस आणि फोर टक्स ह्या मार्फत मी तुम्हाला घरपोच खरंच ज्यांना शिकायची इच्छा आहे त्यांनी खरंच मला कमेंट करा आणि त्याचा प्रत्येक ताईंचा, प्रत्येक मावशींचा मी रिप्लाय देणारच आहे. तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा की पुढचा व्हिडिओ मी लगेच बनवणार आहे. अगदी दोन दिवसात तुमच्या कमेंट आल्या, भरभरून प्रतिसाद मिळाला तर मी शंभर टक्के दोन दिवसात व्हिडिओ बनवून तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर मी देणार आहे. का तर ही शंभर रुपये मी फक्त चार्ज केलेला आहे, जास्त काहीच तुमचं घेणार नाही आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा की जेणेकरून त्यासुद्धा ह्या ब व्हिडिओ बघून आपल्या ह्या तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शिकण्याची इच्छा संधी द्या की ज्यांच्याकडे हा बघण्यासाठी तुमच्याकडे आलेला आहे हा शॉर्ट फीडमध्ये म्हणा, तुम्ही दोन व्हिडिओ टाकलेले आहेत ते पण तुम्ही बघू शकता. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रॉपरली सांगितलेलं आहे की तुम्हाला फक्त शंभर रुपये चार्ज करावा लागणार आहे, ते पण मला पोस्ट खर्च, बाकी तुम्हाला कुठल्याच काही अडचण येणार तुमच्या घरी पोचल्यानंतर तुम्ही पोस्टमन दादाकडे ते द्यायचं आहे. मला free on cash on delivery आहे ही. पूर्ण तुम्ही माहिती आधी विचारून घ्या व्हॉट्सअपद्वारे, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर. पण पहिलं मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला खरंच गरज आहे का शिकण्याची, आणि असेल तरच तुम्ही मला कमेंट करा. चला, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.